निरोगी राहण्यासाठी दररोज दहा हजार पावले चालले पाहिजे, हे तुम्हाला माहिती आहे का? आजकाल आपण ज्या पद्धतीचं जीवन जगत आहोत त्यामध्ये फिटनेससाठी वेळ देणं आणि चालणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जर दररोज आपण दहा हजार पावले चाललोत तर आपल्याला निरोगी आयुष्य लाभू शकतं, असं संशोधनांती सिद्ध झालं आहे. चालणे हा तंदुरुस्त राहण्यासाठीचा अगदी सोपा असा मार्ग आहे आणि दररोज दहा हजार पावले चालल्याने आपल्याला ते फायदेशीरच ठरू शकतं. दहा हजार पावले म्हणजे आपण टोटल सात पॉईंट सहा किलोमीटर इतकं अंतर कापतो.
तो
दररोज दहा हजार पावले चालल्याने हृदयाला पूर्ण व्यायाम मिळतो, स्नायूंची ताकद वाढते आणि याशिवाय शरीराला पूर्ण ऊर्जा मिळते. आणि तुम्ही सहा मिनिटामध्ये किमान दीड हजार पावले तरी चालले पाहिजे आणि जर तुम्ही हे चालत नसाल तर तुम्ही जरूर डॉक्टरांचा सल्ला घ्या. जेव्हा तुम्ही एक हजार पावले चालता तेव्हा तुम्ही तीस ते चाळीस कॅलरीज बर्न करता आणि जर तुम्ही दिवसातून दहा हजार पावले चाललात तर किमान तीनशे ते चारशे कॅलरीज तुम्ही बर्न करू आणि त्याचबरोबर हृदयविकाराचा धोकासुद्धा लक्षणीयरित्या कमी होतो.
शकता.
आणि त्याचबरोबर जीवनशैलीशी संबंधित जसे आजार आहेत, रक्तदाब किंवा मधुमेह या यांचं प्रमाणसुद्धा किंवा ह्यांचा धोकासुद्धा कमी होतो.
तो.
याशिवाय साखर नियंत्रित राहण्यास मदत होते आणि नैराश्य, चिंता आणि तणाव खूप प्रमाणामध्ये कमी होतात. तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता oral health management by doctor Alka Pakhare Khade आणि माझं फेसबुक पेज आहे dental care clinic by doctor Alka Khade. तुम्ही मला यूट्यूबवर फॉलो करू शकता beautiful life by doctor Alka Khade. Thanks for watching.